दिंडोरी तालुक्यातील पुणेगाव धरणाची पाणी पातळी खाली गेली असताना आज रात्रीच्या वेळी कोणाच्या आदेशाने डाव्या कालव्यात पाणी सोडले, याकरता स्थानिक शेतकऱ्यांनी आज सकाळपासूनच पुणेगाव धरणाच्या गेटवर आंदोलन सुरू केले. यावेळी शासकीय अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरल्याचे दिसले. परिसरातील गावांच्या पाणीपुरवठा योजना असून पाणी पिण्यासाठी ग्रामपंचायतसाठी आरक्षित पाणी आहे. उर्वरित पाणी हे धरणाच्या परिसरातील धरणग्रस्त शेतकरी व लाभार्थ्यांचे आहे. उपसा सिंचन लाभार्थी यांनी सदरचे पाणी हे द्राक्ष पिकासाठी ठिबक सिंचनासाठी राखीव असल्याने ते आरक्षित केलेले आहे. त्यामुळे धरणात पाणी दिसते व मृतसाठामध्ये मोठ्या प्रमाणात गाळ निर्माण झालेला असून आजमितीस अतिशय थोड्याच प्रमाणात पाणी शिल्लक आहे. त्यामुळे डाव्या कालव्याचे पाणी सोडण्याला परिपूर्ण विरोध असल्याने सदर कालव्यातून पाणी सोडण्यासाठी आम्हाला विश्वासात घेऊन पाणी सोडावे व विश्वासात न घेतल्यास हे पाणी सोडण्याचा हट्ट केल्यास पाण्यासाठी संघर्ष निर्माण होऊन त्यास संपूर्ण शासकीय यंत्रणा जबाबदार राहील, असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय. स्थानिक आमदार व मंत्री यांना विश्वासात न घेता हे पाणी सोडण्याचा हट्ट कशासाठी व कोण करत आहे, की यामागे अधिकाऱ्यांचं काही गौडबंगाल आहे, असाही सवाल यावेळी शेतकऱ्यांनी विचारला. यानंतर स्थानिक शेतकऱ्यांना व समितीला विश्वासात घेऊन नियोजन करण्यात येईल व हे पाणी त्वरित बंद करावे, असे आश्वासन शाखा अधिकारी पुणेगाव धरण यांनी दिले. यावेळी धरणाच्या परिसरातील गावांमधील मोठ्या संख्येने स्थानिक शेतकरी एकवटले होते. जर विश्वासात घेतले नाही आणि पाणी अशाच प्रकारे सुरू राहिले तर पुढची आंदोलनाची दिशा ठरवण्यात येणार आहे. यावेळी धरण परिसरातील सर्व गावांमधील सरपंच, उपसरपंच व लोकप्रतिनिधी तसेच विविध पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी मोठा पोलिसांचा फौजफाटाही उपस्थित होता.
पुणेगाव डॅममध्ये बऱ्यापैकी त्या ठिकाणी संस्था स्थापन केलेल्या आहे आणि दरवर्षी नियमितप्रमाणे जेवढ्या पट्ट्या असतील त्या पूर्ण पट्ट्या त्या ठिकाणी सभासद भरत असतात आणि सर्वात जास्त हा शासनाला जो भरणा जातो तो पुणेगाव डॅममधला जातो. कालव्यामध्ये सोसाट्या नाही, तिथले शासनाला पैसे येत नाही, तरी त्या ठिकाणी पाणी आपण जे उरलेलं पाणी आहे हे खाली कॅनलला सोडण्यास कुठली मनाई करत नाही. पण उरलेलं पाणी जे काही थोडंफार आहे ते पाणी त्यांना दिलं तरी ते सोडण्याचा आग्रह धरतात. हा आग्रह चुकीचा आहे, याचं पाटबंधारे विभागाने दखल घेतली पाहिजे. पुणेगाव धरणावर सकाळीच पाणी सोडण्यासाठी त्या ठिकाणी अधिकारी आले. पुणेगाव धरण हे पूर्णपणे भरलेलं होतं आणि कालवा सल्लागार समितीच्या मिटिंगमध्ये त्या ठिकाणी कालव्याचं आणि धरणाच्या पाण्याचं नियोजन झालं. तर कालव्याला देण्याचं जेवढं पाणी होतं ते दोन रोटेशनमध्ये त्या ठिकाणी दिले गेलं आणि 100 MCFT जो काही डेड स्टॉक आहे तो जवळपास धरण झाल्यापासून आजपर्यंत त्या गाळाचं मोजमाप झालेलं नाही. ते पूर्ण धरण हे गाळाने भरून गेलेलं आहे आणि लाईव्हमध्ये 17 MCFT पाणी शिल्लक आहे. उपसा जल सिंचनचे त्या ठिकाणी जे काही सभासद आहे त्यांनी ते पाणी उरवलेलं आहे, कारण MECBचं अडचण असल्यामुळं जो माळा फिडर आहे तो ओव्हरलोड फिडर असल्यामुळं एनी टाईम त्या ठिकाणी सर्व मोटरी चालत नाही. शेतकऱ्याला 8 घंटे लाईट असती, त्यामधून 4 घंटे अर्धे शेतकरी चालू करतात आणि ती बंद केल्यानंतर 4 घंटे दुसरे शेतकरी चालू करतात. त्याच्यामुळं ते पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आणि आज खाली पूर्ण त्यांचं ठरलेलं जे नियोजन समितीच्या मिटिंगवर ठरलेलं पाणी होतं 304 MCFT ते दोन्ही रोटेशनमध्ये त्या ठिकाणी पूर्ण दिलेलं आहे. अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं आहे, पण चांदवडवाल्यांचा आग्रह का ते पाणी सोडा. चांदवडमध्ये तसे आमचेच नातेवाईक राहतात, आमचेच लोक आहे, पण हे पाणी तिथं जाणार नाही आणि त्यांनाही त्या पाण्याचा उपयोग होणार नाही आणि वरच्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी पाण्याची कमतरता त्या ठिकाणी भासल. त्यामुळं शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांना पाणी दिलेलं आहे आणि अधिकाऱ्यांवर प्रेशर येऊन अधिकारी ते पाणी सोडत असतात. म्हणून मी त्या ठिकाणी आज सर्व शेतकरी सभासद जमले, पुणेगावचे, वणीचे, पांडाणं, आंबेनेर, माळं, हस्त, पिंपरी या ठिकाणचे सर्व शेतकरी जमले आणि सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी संघर्ष केला आणि ते पाणी काही कोणाच्या कामाचं नाही म्हणून हे सोडू नका असं अधिकाऱ्यांना सांगितलं आणि ते पाणी त्या ठिकाणी आज सोडण्यापासून सर्व शेतकऱ्यांनी थांबवलेलं आहे आणि ते पाणी तसं धरणात काहीच नाही आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आज एक सकाळी संघर्ष झाला. पोलीस अधिकारी होते, धरणाचे अधिकारी होते, पाटबंधारे विभागाचे सर्व अधिकारी होते. भागवत साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं, आदरणीय मंत्री महोदय झिरवळ साहेब यांना कुठल्याही विचारात न घेतल्यामुळं त्यांनी परस्पर तो निर्णय घेतात आणि परस्पर पाणी सोडण्याचा जो निर्णय घेतला, मंत्री महोदय झिरवळ साहेबांच्या मतदारसंघातला तो विषय असताना त्या ठिकाणी मिटिंगला त्यांना ते शासनाने बोलवलं नाही, मंत्री महोदय असताना बोलवलं नाही. कुठंतरी या ग्रामीण भागातल्या मंत्र्याला किंवा आमदारांना त्या ठिकाणी कमीपणा दिला जातो असं सर्व मतदारसंघातल्या सभासदांना बी त्या ठिकाणी जाणवलं. तर शासनाने झिरवळ साहेबांना, पाटबंधारे मंत्री आणि स्थानिक कॅनलचे काही सभासद आणि धरणावरचे सभासद यांना त्या ठिकाणी बोलून मिटिंग घेऊन त्याचं नियोजन केलं पाहिजे. या पद्धतीत कुठलंही नियोजन होत नाही आणि पाणी सोडायला त्या ठिकाणी आग्रह धरला जातो. पण शेतकरी परिस्थिती आता फार बिकट झालेली, त्यामुळं शेतकरी आता सर्व रोषाला सामोरी जाऊन संघर्षाच्या भूमिकेत उतरायला लागले. असं सर्व सभासद त्या ठिकाणी एकत्र येऊन आज संघर्ष केला आणि या संघर्षामधून आदरणीय झिरवळ साहेब असतील, पाटबंधारे मंत्री विखे पाटील साहेब असतील, यांनी त्या ठिकाणी मीटिंग लावावा आणि त्याच्यात एकत्रित निर्णय घेतला पाहिजे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.